हॅलो फ्रेंड्स, रोज आपल्याला जर पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आजचा हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण करणार आहोत उकड शेंगोळे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे जिरं, दोन चमचे तीळ आणि एक ते दीड चमचा मीठ. हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये हळूहळू पाणी टाकायचं आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, लागलं तर पाणी टाकायचं आहे. गोळा जास्त आसट होऊ द्यायचा नाही आहे आणि त्याला नंतर गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याचे असे शेंगोळे तयार करायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने शेंगोळे तयार करते ते. असे दोन टोकं एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोळ्याचे आपल्याला शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि थोडासा एक छोटासा गोळा साईडनी ठेवायचा आहे आपल्याला. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, नंतर आलं लसूण पेस्ट घालायची आपल्याला आणि ते चांगलं सोनेरी होईस्तर त्याला परतवायचं आहे. त्यामध्ये थोडासा आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट घालायचा आहे आणि ते छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तीन ते साडेतीन पेले आपल्याला पाणी घालायचं आहे. शेंगोळे शिजायला जरा जास्त पाणी लागते म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकणार आहोत. एखाद्या वेळेला जर कमी पडलं पाणी शिजताना तर आपण थोडंसं पाणी गरम करून नंतर त्यामध्ये टाकू शकतो. त्यामध्ये आपण एक चमचा लाल तिख लाल मसाला टाकणार आहोत. दोन चमचे आपण टाकलेले याच्यामध्ये धन्याची पावडर आणि कोथिंबीर टाकून हलवायचं आहे त्याला. आणि नंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आणि त्यानंतर पाण्याला एक उकळी आली की अशा पद्धतीने शेंगोळे त्यामध्ये सोडायचे आहेत. हे सर्व शेंगोळे एक एक करून आपण शेंग पाण्यामध्ये टाकणार आहोत त्या. आणि अधूनमधून त्याला असं चमच्याने ढवळायचं आहे. जर आपण नाही ढवळलं तर ते एकाच ठिकाणी गच्च बसतील, त्यामुळे सगळं असं पद्धतशीर ढवळून घ्यायचं आहे. मी जो उंडा साईडने काढला होता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि ते सगळं त्याचा मी पाण्यामध्ये ते गोळा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केलेला गोळ्यातलं पाणी आपल्याला त्या शेंगोळ्यामध्ये टाकायचं आहे. याने काय होतं की शेंगोळ्याला जो रस्सा आहे तो आपल्याला घट्टसर येतो. एका साईडने पाणी आणि शेंगोळे असे वेगवेगळे होत नाहीत, ते अशा पद्धतशीर घट्टसर येतात. पाहून घ्या, हे झाले आपले शेंगोळे तयार. ह्याला शिजायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. पंधरा वीस मिनटानंतर ते छान शिजून तयार होतात आणि ही झाली आपली शेंगोळ्यांची डिश तयार.